वाईट बोलणाऱ्याला उत्तर द्या, पण भांडण न करता. खरी ताकद यात आहे. आपल्या आयुष्यात आपल्याला अनेकदा असे लोक भेटतात जे आपल्याला वाईट बोलतात, टोचून बोलतात किंवा अपमान करतात. अशा वेळी आपल्याला आतून खूप राग येतो आणि वाटतं की आपणही लगेच उत्तर द्यावं. पण जर आपणही भांडण करून उत्तर दिलं तर त्यात आणि आपल्यात फरकच काय राहिला? खरी ताकद ही शांत राहण्यात आहे, स्वतःचा तोल सांभाळण्यात आहे. ज्याला आपण काही बोललो नाही तरी आपली शांतता त्याला जास्त त्रास देऊन जाते. म्हणूनच आज आपण पाहणार आहोत की वाईट बोलणाऱ्याला भांडण न करता कसं उत्तर द्यायचं. एक, शांततेतली ताकद. कुणीही आपल्याला वाईट बोललं, टोचलं किंवा अपमान केला तर लगेच उत्तर देण्याऐवजी दोन मिनिटं शांत राहा. समोरचा जितकं बोलतो तितकंच त्याचं स्वतःचं व्यक्तिमत्व उघड होतं. जर आपण शांत राहिलो तर त्याला कळतं की आपल्याला डगमगणं इतकं सोपं नाही. शांततेतला हा धडा खूप मोठा असतो, कारण समोरचा माणूस चिडवून थकतो, पण आपली शांतता त्याला हरवल्यासारखी वाटते. खरं उत्तर शब्दांनी नाही तर आपल्या शांततेच्या बळाने द्यायचे असते. दोन, हसून उत्तर द्या. कोणी तुम्हाला वाईट बोललं, टोमणे मारले तरी त्याला रागाने उत्तर न देता फक्त एक साधं स्मित द्या. हसून उत्तर देणं म्हणजे समोरच्याला दाखवणं की त्याच्या शब्दांनी आपल्यावर काहीच परिणाम होत नाही. तो आपल्याला दुखवायचा प्रयत्न करतो, पण आपण उलट हसून त्याला जास्त अस्वस्थ करतो. खरं तर हसू हे शस्त्र आहे जे न बोलताही समोरच्याला हरवल्यासारखं वाटायला लागतं. जितकं तो रागाने बोलतो तितकंच आपण शांतपणे हसतो आणि यातून त्याला आपल्याला हरवणं अशक्य असल्याचं जाणवतं. तीन, समोरच्याला दुर्लक्षित करा. जेव्हा कोणी आपल्याला अपमानास्पद शब्द बोलतं, टोमणे मारतं किंवा आपल्याला कमी लेखतं, तेव्हा सर्वात ताकदीचं उत्तर म्हणजे त्याला पूर्णपणे दुर्लक्षित करणं. तो काहीही बोलो, आपण त्याकडे लक्षच दिलं नाही तर त्याची ताकद आपोआप कमी होते. अपमान करणाऱ्या व्यक्तीला अपेक्षा असते की आपणही काहीतरी बोलावं, भांडावं किंवा रागावं, पण आपण शांत राहून त्याचं बोलणं जणू काही ऐकलंच नाही असं दाखवलं तर त्याला स्वतःलाच अपमान झाल्यासारखं वाटतं. दुर्लक्ष हे इतकं प्रभावी शस्त्र आहे की समोरचा काहीही करून आपल्याला हरवू शकत नाही. चार, आपल्या यशाने उत्तर द्या. वाईट बोलणाऱ्याला, टोचून बोलणाऱ्याला किंवा अपमान करणाऱ्याला सर्वात जबरदस्त उत्तर म्हणजे आपलं यश दाखवणं. जेव्हा कोणी आपल्याला कमी लेखतं तेव्हा आपण वाद घालू नये, तर मेहनत करून त्यांना चुकीचं ठरवायचं असतं. आपली प्रगती, आपलं काम आणि आपले यश हेच त्यांच्यासाठी मोठा धक्का ठरतो. समोरचा कितीही बोलला तरी आपण उंची गाठली की त्याचं बोलणं आपोआप थांबतं. म्हणून अपमानाचं खरं उत्तर हे शब्दांनी नाही तर आपल्या यशाने द्यायचं असतं. पाच, सभ्य शब्दांनी प्रत्युत्तर द्या. कोणीही तुम्हाला वाईट बोललं, अपमान केला किंवा टोचून बोललं तर लगेच कठोर शब्द वापरू नका. त्याऐवजी शांत, सभ्य आणि मृदू शब्द वापरून उत्तर द्या. असं उत्तर ऐकून समोरचा थोडा वेळ गोंधळतो, कारण त्याला भांडण हवं असतं, पण त्याऐवजी त्याला सौजन्य मिळतं. सभ्य शब्द हे शस्त्रासारखं काम करतात, जे समोरच्याचा राग अधिकच कमी करतात. आपण संयम दाखवला की लोक आपल्याला कमी लेखणं थांबवतात आणि उलट आपलीच ताकद मान्य करतात.
सहा, शांत चेहऱ्याने आत्मविश्वास दाखवा. जेव्हा कोणी आपल्याला वाईट बोलतो किंवा टोचतो तेव्हा चेहऱ्यावर राग किंवा दुःख दाखवू नका. त्याऐवजी डोळ्यात आत्मविश्वास ठेवून शांतपणे समोर बघा. हा आत्मविश्वास समोरच्याला जाणवला की त्याचे शब्द आपल्याला डगमगू शकत नाहीत. आपण रागावलेलो नाही, दुखावलेलो नाही, तर उलट स्थिर आणि मजबूत उभे आहोत, हेच त्याच्यासाठी सर्वात मोठं उत्तर असतं. समोरच्याला कळतं की तुमच्यापर्यंत पोहोचणं त्याच्यासाठी अशक्य आहे. सात, योग्य वेळी मौन तोडा. सतत शांत राहणं हे महत्त्वाचं आहे, पण काही वेळा योग्य वेळी बोलणं अधिक प्रभावी ठरतं. समोरच्याने खूप वेळा वाईट बोललं, टोमणे मारले, अपमान केला तर शेवटी एकदाच ठाम आणि स्पष्ट शब्दात आपली बाजू मांडा. पण हे बोलणं संयमित, मर्यादेत आणि ठाम असावं. आपण अनाठाई भांडलो नाही, पण आवश्यक तेव्हा आत्मविश्वासाने आवाज उठवला हे समोरच्याला जाणवलं पाहिजे. अशा वेळी आपलं बोलणं त्याला कायम लक्षात राहतं आणि तो पुन्हा कधी आपल्याला त्रास देण्याची हिंमत करत नाही. आठ, स्वतःला अधिक मजबूत बनवा. समोरचा काहीही बोलला तरी त्याला उत्तर देण्यापेक्षा स्वतःला मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या अधिक मजबूत बनवा. मनाने मजबूत असाल तर कुणाचंही वाईट बोलणं तुमच्यावर परिणाम करू शकत नाही आणि शरीराने मजबूत असाल तर आत्मविश्वास आपोआप वाढतो. जेव्हा आपण स्वतःची प्रगती, आरोग्य आणि आत्मविश्वासावर लक्ष केंद्रित करतो तेव्हा आपल्याला कमी लेखणारे लोक आपोआप मागे पडतात. मजबूत व्यक्तीला कुणीही सहज दुखावू शकत नाही, हेच खरं उत्तर ठरतं. नऊ, चांगुलपणाने हरवा. वाईट बोलणाऱ्याला किंवा अपमान करणाऱ्याला कधीकधी चांगुलपणाने हरवणं हे सर्वात मोठं उत्तर असतं. तो तुमच्यावर रागाने बोलतो, टोमणे मारतो, पण तुम्ही उलट मदतीचा हात द्याल किंवा सौजन्य दाखवाल तर त्याचा राग आपोआप कमी होतो. वाईटाला वाईटाने उत्तर देणं सोपं असतं, पण वाईटाला चांगुलपणाने हरवणं हे खऱ्या ताकदीचं लक्षण आहे. अशा वेळी समोरच्याला त्याच्या चुकीची जाणीव होते आणि तुमचा आदर आपोआप वाढतो. दहा, वेळेला महत्त्व द्या. कुणीही तुम्हाला वाईट बोललं, टोमणे मारले किंवा अपमान केला तर लगेच प्रतिक्रिया देण्याऐवजी वेळ द्या. काही वेळा थोडा वेळ दिला की आपला राग आणि भावना शांत होतात आणि योग्य निर्णय घेता येतो. योग्य वेळेत दिलेलं उत्तर जास्त प्रभावी ठरतं आणि समोरच्याला जास्त त्रास देते. वेळेने उत्तर देणं म्हणजे आपल्या आत्मविश्वासाची आणि संयमाची ताकद दाखवणं, जे शब्दांपेक्षा जास्त परिणामकारक असतं. आपल्या आयुष्यात जे लोक आपल्याला दुखावतात, टोमणे मारतात किंवा अपमान करतात त्यांना आपण शब्दांनी हरवायला पाहिजे असं नाही. खरी ताकद ही शांत राहण्यात, संयम ठेवण्यात आणि आपल्या यशाने, आत्मविश्वासाने आणि चांगुलपणाने उत्तर देण्यात आहे. भांडण करणे किंवा राग दाखवणे सोपं असतं, पण संयम आणि आत्मविश्वास हेच खऱ्या विजयानं भरलेलं उत्तर असतं. लक्षात ठेवा, आपली शांतता, आपलं यश आणि आपली आत्मशक्ती हेच असे शस्त्र आहे जे कुणालाही आपल्यावर हुकूम राबवू देत नाहीत. म्हणून नेहमी शांत राहा, संयम ठेवा आणि आपल्या शक्तीचा वापर योग्य वेळी करा. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन मोटिवेशन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.